बागुल घराण्याचे वीरपुरुष श्री मुकुंदजी बाबा यांची वीरपूजा तळेज तसेच तळी भरणे, वाजत गाजत वीरपुरुषांना गंगा गोदी वरी तिरी टाकाला स्नान घालून पूजा करून परत वाजत गाजत घरापर्यंत येणे हा अतिशय उत्साहवर्धक व महत्त्वाचा असा कुलाचार संपन्न झाला. वीर मुकुंदजी बाबा यांचा हा वीरपुरुष उत्सव जवळपास 360 वर्षांपासून या शहरात केला जातो. यानंतर दुसऱ्या पौर्णिमेनंतर या दैवताच्या सन्मानार्थ कारण कंदुरीचाही कार्यक्रम केला जातो. यावेळेस महाराष्ट्रातील सर्व बागुल घराण्यातील सदस्य उपस्थित राहतात. राजेंद्र बागुल, आशिष बागुल, जितेंद्र बागुल, गणेश बागुल, सिद्धेश बागुल, कुमार बागुल, शरद बागुल, सतीश बागुल, विशाल बागुल, सागर लासुरे, प्रसाद बागुल, आशिष बागुल, किशोर बागुल, सिद्धार्थ बागुल, आयुष बागुल, विदेश लाड, अभिषेक कोथमिरे, विलास बागुल, दर्शन बागुल व बागुल परिवारातील कुटुंबातील अनेक सदस्य उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी योगेश घोलप, मुख्य संपादक, नाशिक.